माझी बॅग गेली, त्यातलं माझं सामान गेलं, जे काही होतं सगळं गेलं. कारण जवळच्या बॅगेत, माझ्याकडे जी केबिन बॅग होती त्यात फक्त पासपोर्ट आणि पैसे होते. माझं जे काही नवं जुनं जे काही होतं ते सगळं त्याच बॅगेत होतं, ट्रॉली बॅगेत. हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनाली, सोनाज आर्ट अँड ब्लॉग्समध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. तर आता मी एकदम भयानक असा माझ्यासोबत घडलेला एक्सपिरियन्स, इन्सिडंट तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर खूप डेंजर इन्सिडंट होता ॲक्च्युली तो माझ्यासाठी तेव्हा, पण आता मला काय नाही वाटत, आता हसायला येतं. पण असं पण होऊ शकतं म्हणून मी हा स्पेशली व्हिडिओ करते, कारण हे तुमच्यासोबतसुद्धा होऊ शकतं. So be careful. आणि केअरफुल नाही म्हणणार मी, पण असं होऊ शकतं, कोणासोबत पण होऊ शकतं. किती केअरफुली राहा तुम्ही, कसंही राहा, पण अशा सिच्युएशनमध्ये पॅनिक होऊन जाऊ नका, जशी मी पॅनिक झाले होते. म्हणून मी हा व्हिडिओ करते की या गोष्टी पण आपल्याला माहीत पाहिजेत, जी मला माहिती नव्हती आणि माझ्यासमोर ती अचानक अशी घडली. त्यामुळं मी म्हणजे मला खूप रडायला येत होतं, राग येत होता, कळत नव्हतं काय म्हणजे कोणी सोबतीला नव्हतं, त्यामुळं मला अशी मी हायपर झाले होते. तर पण हे कोणासोबत पण घडू शकतं, त्यामुळे अशा सिच्युएशनमध्ये तुम्ही काय करायला पाहिजे हे मी तुम्हाला सांगणार आहे, कारण मला माहिती नव्हतं, कारण मी हे कधी पाहिलंच नव्हतं, कधी अनुभवलंच नव्हतं. सो जाऊ दे, आता मी खूप बोलतीये, तर मी तुम्हाला ॲक्च्युली इन्सिडंट सांगते. तर तुम्ही आपले थायलंड ट्रिपचे व्हिडिओ माझे पाहिले असतील, आपल्या चॅनलवर नसतील पाहिले तर आत्ताच जा आणि पहा की किती छान आणि मस्त आमची थायलंड आणि बँकॉकची ट्रिप झाली. सगळं राहण्यापासून खाण्यापासून मी सगळं त्याच्यात तुम्हाला शेअर केलेलं आहे. माझा एक्सपिरियन्स, माझा अनुभव खूप सुंदर होता आणि त्याच सगळ्या अशा लाईफटाईम मेमरीज घेऊन मी रिटर्न येत होते, मी आणि माझी मम्मी. सो बँकॉकवरून फ्लाईट पकडली. फ्लाईट आमची संध्याकाळी 11, 11:30, 11:30ला मुंबई एअरपोर्टला लँड झालो आम्ही. लँड झालो आणि मस्त खूप मधात खूप छान छान असं भारी वाटत होतं की किती छान मेमरीज आहेत, खूप सारे व्हिडिओज, खूप सारे फोटोज सगळ्यांना दाखवायचं, ब्ला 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 ब्ला. आणि असं खूप हॅप्पी होते मी पोहोचल्यानंतर. आणि चला म्हटलं आता बॅग घ्यायची, पटकन बाहेर निघायचं. बाहेर आम्हाला पुण्याला निघायचं होतं. पुण्यात म्हणजे पुण्याला संध्याकाळीच निघायचं होतं. कॅबवाला बाहेर वेट करत होता, कॅब ड्रायव्हर. सो बॅगसाठी वेट करते, वेट करते, वेट करते, वेट करते. एकेकाची बॅग हळूहळू हळूहळू येत होती. मम्मीची बॅग पण आली. मम्मी म्हणली चल मी पुढे जाते, तू बॅग घेऊन ये मागे, कारण पुढच्या काही प्रोसेस असतात, इमिग्रेशन असतं, त्याला वेळ लागतो, म्हणून ती म्हणली मी जाते पुढं. मग प्रत्येकजण आपापल्या बॅगा घेऊन जाते पुढं, जाते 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 जाते. लास्टला आम्ही राहिलो तिघी, तिघी राहिलो आणि बॅग का येत नाही अजूनपर्यंत. शेवटी बेल्ट थांबला. बेल्ट थांबला, it means बॅगा संपल्या. बॅगा संपल्या सगळ्या. बेल्टला मी राऊंड मारला आम्ही आणि आमची बॅगच नव्हती त्याच्यात. आणि मी खूप घाबरलो की काय झालं, बॅग का नाही आहे माझी.
तर त्यांचा एक स्टाफ सांगायला आला की तुमची बॅग थायलंडलाच राहिली आहे, बँकॉकलाच राहिली आहे एअरपोर्टवर. म्हटलं असं कसं शक्य आहे? आम्ही सबमिट केलं, सगळी प्रोसेस केली, तिथं मी आणि मम्मीने एकत्र बॅगा जमा केल्या, मम्मीची बॅग आली, मग माझी का नाही? म्हटलं झालं आता सगळं संपलं, असंच मनात आलं माझ्या. माझी बॅग गेली, त्यातलं माझं सामान गेलं, जे काही होतं सगळं गेलं. कारण जवळच्या बॅगेत माझ्याकडे जी केबिन बॅग होती त्यात फक्त पासपोर्ट आणि पैसे होते. माझं जे काही नवं जुनं जे काही होतं ते सगळं त्याच बॅगेत होतं, ट्रॉली बॅगेत. आणि झालं, माझी हरवली बॅग म्हणजे माझं सगळं गेलं. एवढं छान मी मस्त आनंदात ट्रिपमधनं आले आणि दृष्ट लागली की काय कोणाची, असं झालं मला. म्हणजे असं मनात यायला लागलं. असं नसतं ॲक्च्युली, पण अशा वेळी म्हणतात ना काही पण मनात येतं, म्हणजे नको नको असे विचार माझ्या मनात यायला लागले आणि खूप रडायला यायला लागलं. मला काहीच कळत नव्हतं, कोणच नव्हतं, एक तर प्रत्येकजण आपापल्या बॅगा घेऊन गेले होते. आता मी काय करू, मला काहीच कळत नव्हतं. मी पटकन फोन घेतला, रोहनदादांना फोन केला, रोहनदादा असं असं झालंय, म्हणलं माझी बॅग नाही आली. ते बोलले अरे सोनाली don't वरी, तू टेन्शन नको घेऊ, असे इन्सिडेंट होत राहतात आणि आमच्यासोबत पण झाला होता, तुझी बॅग तुला मिळेल, तिथे त्यांची जी काही प्रोसेस आहे ती फॉलो कर. कारण मी आतमध्ये नाही येऊ शकत, कारण एअरपोर्टच्या एकदा बाहेर पडलं तर आतमध्ये नाही येऊ शकत आपण पुन्हा. मग त्यांनी मला सांगितलं की पॅनिक नको होऊ, टेन्शन नको घेऊ, बॅग मिळते. मग मला थोडंसं रिलॅक्स वाटलं तेव्हा. आणि मग तेव्हा त्यांच्या मी स्टाफकडे गेलो आम्ही, तर त्यांनी आम्हाला एक फॉर्म दिला. तर त्या फॉर्मवर सगळे फ्लाईटचे डिटेल्स आपल्याला भरायचे होते, फ्लाईटचे, आपल्या बॅगचे डिटेल्स, आपल्या बॅगमध्ये काय काय सामान होतं, किती रुपयाचं होतं, बॅगचा कलर, ब्रँड, इव्हन एवढं सगळं भरायचं होतं. बाकीचं सगळं भरलं, पण आता फ्लाईटचे डिटेल्स, फ्लाईटचा नंबर हे तर काय माहीत नव्हतं. म्हटलं आता हे, तर ते बोलले की तुमच्याकडे एअर तिकीट असेल ना, एअर तिकीटवर हे सगळे डिटेल्स असतात, जरी नाही जमलं तरी आम्ही हेल्प करू. तर ते तसं कॉपरेटिव्ह होते, त्यांनी आम्हाला हेल्प केली आणि तिकिटावर सगळे डिटेल्स होते. तिकीट असतंच आपल्याजवळ, मग तिकीटवरनं ते सगळं भरलं, कारण पासपोर्ट आपल्याजवळ असतो, मग पासपोर्टमध्येच तिकीट होतं. मग ते सगळे डिटेल्स भरले आणि त्यानंतर एक बारकोड असतो आपल्या तिकीटवर. सो दोन बारकोड असतात, एक बारकोड तेव्हाच आपल्या बॅगवर लागलेला असतो जेव्हा आपण बॅग सबमिट केलेली असते, तो ते त्याच्यावर एक स्टिक केलेला असतो, एक बारकोड आपल्या तिकिटावरच असतो तो स्टिक केलेला. मग तो बारकोड काढून तो आपल्याला जो तिथे फॉर्म दिला होता त्याच्यावर आम्हाला त्यांनी स्टिक करायला लावला, आपले सिग्नेचर वगैरे ते सगळे डिटेल्स आम्हाला भरायला सांगितले. आणि डोंट वरी, तुम्हाला जर नाही भरता आले अजिबात टेन्शन नका घेऊ. आता मला माझ्यासोबत जे दोन मेंबर्स होते त्यांना भरता आले, पण एक मेंबर बिचारी एक लेडीज होती दुसऱ्या पॅसेंजरमध्ये, की ती अशी होती की ती साऊथ इंडियन होती, तिला ना हिंदी येत होतं ना इंग्लिश येत होतं, साऊथ इंडियनमध्ये तिला फक्त त्यांची लँग्वेज येत होती, त्यांच्या लँग्वेजमध्येच ती लिहू शकत होती, म्हणजे तिला इंग्लिश मराठी लिहिता येत नव्हतं, बोलता येत नव्हतं, हिंदी इवन. मग त्या स्टाफनेच तिला तिचा फॉर्म भरून दिला, त्यामुळे तेवढं त्यांनी कॉपरेशन केलं की ज्यांना फॉर्म भरता येत नव्हता त्यांना त्यांनी फॉर्म भरून दिला.
आणि मग ते फॉर्म घेऊन आम्ही सगळे गेलो, कस्टम अधिकारी जे असतात, कस्टम ऑफिसर, त्यांच्याकडे गेलो. मग असे आम्ही 20 ते 25 जण होतो. आमच्या ग्रुपमधल्या फक्त आम्ही तिघी जणी होतो आणि बाकीच्या पॅसेंजरमध्ये 15 ते 20 जण होते. अशा आमच्या 20-25 जणांच्या बॅग राहिल्या होत्या. सो आम्ही कस्टम अधिकाऱ्यांकडे गेलो. त्यांनी प्रत्येक फॉर्म आणि ती पर्सन, म्हणजे सोनाली शिंदे, सोनाली शिंदे कोण आहे, तसं पर्सन वाईज प्रत्येक त्यांनी फॉर्म चेक केले, फॉर्म बघितले आणि त्यांनी आम्हाला विचारलं की कोण, काय सामान, ते सगळं, ज्वेलरी होती का, एक्सपेन्सिव्ह काय होतं का, पैसे होते काय, सगळं विचारलं आणि सगळं फॉर्म वगैरे चेक केले. फॉर्मवर आमच्या स्टॅम्प दिला आणि त्यानंतर आम्हाला सोडलं. म्हणजे आम्ही बाहेर आलो, म्हणजे ही प्रोसेस झाल्यानंतर. पण ह्या प्रोसेसला एक 1.5 ते 2 तास लागले, कारण 11:30 वाजता आम्ही लँड केलं होतं, आम्हाला 1 वाजला या गोष्टीसाठी. आणि नशीब तो पुण्याचा जो कॅब ड्रायव्हर होता तो खरंच चांगला होता, तो पण थांबला होता. तो रोहन दादांनीच बघितला होता, पण तो पण आमच्यासाठी थांबला बिचारा, 1-1.5 तास त्यांनी वेट केलं आणि सगळी प्रोसेस झाली. मी बाहेर आले, रोहन दादा आणि रंजिताताई तोपर्यंत थांबले होते, कारण आम्ही अडकलो होतो आतमध्ये तिघी जणी, बाकी सगळे निघून गेले होते, कारण बरोबर आहे खूप वेळ झाला होता आणि फक्त रोहन दादा, रंजिताताई, त्यांची टीम आमच्यासाठी थांबली होती, कारण सगळे गेल्याशिवाय ते बोलले आम्ही नाही जाऊ शकत. मग त्यांनी सांगितलं की आमच्यासोबत पण हा इन्सिडंट झाला होता जेव्हा आम्ही दुबईला गेलो होतो, तेव्हा आमची पण बॅग राहिली होती रंजिताताईची, पण ती मिळते आपल्या ॲड्रेसवर, आपण तिथे ॲड्रेस टाकतो त्या ॲड्रेसवर ती बरोबर कुरिअरने. तर मग हा इन्सिडेंट असा झाला होता म्हणून थोडंसं रिलॅक्स वाटलं की नाही, त्यांना रंजिताताईची पण बॅग राहिली होती, ते जेव्हा दुबईला गेले होते आणि तिला तिची बॅग मिळाली होती. मग ते कळाल्यावर मला थोडंसं बरं वाटलं की चला मिळते म्हणजे बॅग, कारण माझं सगळं त्यात होतं सामान, जवळ माझ्याकडे काहीच नव्हतं. माझ्याजवळ ती छोटी बॅग होती, त्यात फक्त पासपोर्ट आणि पैसे, that's it, एवढंच होतं. बाकी जे काही माझं सगळं होतं नवं जुनं ते सगळं त्या बॅगेत होतं, ट्रॉली बॅगमध्ये. आणि मग तरी पण एक मनात एक थोडीशी भीती होती, धाकधूक होती की यार माझ्या बॅगेला आणि त्यात लॉक नव्हतं, नीट येईल ना सगळं व्यवस्थित, लॉक नाही आहे बॅगेला, कोणी उघडली काय काढलं वगैरे, तर खूप असे प्रश्न होते. कारण बघा आपल्या जरी किती पैसे वगैरे ज्वेलरी नसली तरी आपल्या आवडीच्या वस्तू असतात. म्हणजे आपण एखादी वस्तू घेतो ती आपण खूप आपल्या आवडीने आपल्या चॉईसने घेतलेली असते आणि आपला जीव असतो त्या वस्तूवर, आपल्या कपड्यांवर, आणि मुलींचा स्पेशली असतो. सो आमचा कॅब ड्रायव्हर थांबले होते ते, त्यांना पण सॉरी बोललं, तुम्हाला खूप वेळ थांबायला लागलं, पण काय करू, हा इन्सिडंट माझ्यासाठी पण म्हटलं नवीन होता, असं होऊ शकतं. तर आम्ही गेलो पुण्याला आणि आम्हाला एक रेफरन्स नंबर दिला होता. त्या नंबरवर मी दुसऱ्या दिवशी कॉल केला की आमची बॅग आली का मुंबई एअरपोर्टला, कारण दुसऱ्या दिवशीच्या फ्लाईटने येणार होती असं त्यांनी आम्हाला सांगितलं होतं. त्या नंबरवरचे ते व्यक्ती होती ज्या त्यांनी सांगितलं की हो तुमच्या बॅग आजच आलेल्या आहेत, आज जी फ्लाईट आली त्या फ्लाईटने तुमच्या बॅग आलेल्या आहेत, डोंट वरी. आता आम्ही तसंच त्याला सील करून, त्या सील होऊनच तिकडून आल्या होत्या, म्हणजे थायलंडलाच त्या सील झाल्या होत्या, कारण त्या तिथे राहिल्या होत्या, त्यामुळं काही कोणी त्याच्यातनं काही काढू नये म्हणून. तर सील होऊन आलेले आहेत बोलले, ते आता आम्ही कुरिअरने पाठवतो तुम्हाला. तर कुरिअरने त्यांनी पाठवली दुसऱ्या दिवशी, आणि म्हणजे आम्ही आज आलो, उद्याच्या फ्लाईटने त्या बॅग आल्या, नेक्स्ट डे तर मला बॅग माझी पुण्यात भेटली.
एवढं भारी वाटलं संध्याकाळी मला माझी बॅग भेटली. पहिलं मी बॅग ओपन करून चेक केलं, व्हिडिओ बनवला की काय मिसप्लेस नाही आहे ना, काही नाही का, पण नाही, प्रॉपर बॅग सील होती. त्यांनी त्यांचं लॉक केलं होतं, प्लास्टिकने वरण पूर्ण रॅप केलं होतं. आणि जशी मी ठेवली होती बॅग, म्हणजे प्रॉपर मी जसं सेट केलं होतं निघताना प्रॉपर, तशीच ती आहे अशी बॅग होती. त्यातलं काहीही हललं नव्हतं सामान. त्यामुळं मला मी एवढी म्हणजे माझा जीव भांड्यात पडला ॲक्च्युली. तर त्यामुळे असे इन्सिडेंट होतात. मला हेच सांगायचं आहे, मी खूप पॅनिक झाले होते. म्हणजे असं वाटलं की यार मी तिथं तेव्हा शूट करायला पाहिजे होतं तो इन्सिडंट. मग आत्ता आम्ही इथे चाललो आहे, मग आम्ही असा फॉर्म भरला, मग आम्ही या अधिकाऱ्याला दाखवला, मग आम्ही या काउंटरला गेलो. पण त्या मी सिच्युएशनमध्येच नव्हते, कारण मला जर ती सिच्युएशन माहीत असती की असं पण होतं तर मी नक्कीच शूट केलं असतं. पण ती सिच्युएशन माहिती नाही, रडायला येत होतं मला, माझी हालत बेकार, सोबत कोण नाही ओळखीचं, म्हणजे आमच्या ग्रुपमधलेच 3 मेंबर, पण त्या पण टेन्शनमध्येच होत्या ना शेवटी. त्या मला काय समजून सांगणार, त्या स्वतःच त्यांच्या टेन्शनमध्ये होत्या. त्यामुळे मला काही शूट नाही करता आलं. त्यामुळे मी आता हा एक्सपिरियन्स तुमच्याशी शेअर करते. त्यामुळे अशा पण गोष्टी घडतात. त्यामुळे अशा सिच्युएशनला पॅनिक होऊ नका, टेन्शन घेऊ नका. तुमची बॅग तुमच्या ॲड्रेसवर तुमच्यापर्यंत येते. आणि इन केस असं होतच नाही, इन केस जर काही इश्यू झाला तर ते तुम्हाला क्लेम देतात. त्यांचा काही एक अमाऊंट आहे ती क्लेम मिळते. पण असं नाहीच होत, बॅग आपली आपल्याला मिळते, कारण त्यांना ते परवडत नाही क्लेम द्यायला. हो, आपलं एवढं सामान होत पण नाही. त्यामुळं don't वरी, ती तुमची बॅग तुमच्यापर्यंत पोहोचते. जशी माझी पोहोचली, एक मुंबईची फ्रेंड होती तिची राहिलेली, तिच्यापर्यंत पोहोचली. एक दापोलीच्या मॅडम होत्या, त्यांची पण राहिली होती, त्यांना पण दापोलीपर्यंत त्यांची बॅग सेफमध्ये पोहोचली. त्यामुळे असे इन्सिडेंट होतात. त्यामुळं पॅनिक होऊ नका, टेन्शन घेऊ नका, जसं मी घेतलं होतं, कारण मला माहितीच नव्हतं. सो असं होतं आणि आपली आपल्याला बॅग मिळते. सो हाच एक्सपिरियन्स मला शेअर करायचा होता तुमच्यासोबत. अशी सिच्युएशन, असा इन्सिडंट झाला आहे का? झाला असल्यास तुम्ही पण कमेंट करू शकता, तुमचा एक्सपिरियन्स सांगू शकता. म्हणजे ज्यांच्यासोबत अशा गोष्टी घडल्या नाही आहेत आणि कोणी असं फ्लाईटने कधी एअरपोर्टने असं गेलं फिरायला कुठे असं झालं तर ती व्यक्ती पॅनिक नाही होणार, सिच्युएशन ती व्यवस्थित हँडल करू शकेल. सो कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हसत राहा, हेल्दी राहा, टेन्शन फ्री राहा. Thank you. <laughs>